आज मी प्रेस घेतली आणि मला जे काही सांगायचं ते सांगितलं. ते 28 तारखेला आमच्या तिघांची आणि आमच्या मित्रपक्षांची महायुतीची प्रेस आहे, त्याच्यामध्ये पण संपूर्ण चित्र काय झालेलं आहे ते स्पष्टपणे तुम्हाला सांगितलं जाईल. आज आम्ही पैलवान लोकांची, पैलवान मान्यवरांची, सगळ्या कुस्तीपटूंची बैठक घेतलेली होती. त्याच्यानंतर क्रीडा क्षेत्रातले मान्यवर, कारण त्या क्षेत्राचा माझा अनेक वर्ष संबंध आलेला आहे, आज पण मी त्यांच्याशी संबंधित आहे आणि म्हणून त्यांना आवाहन करण्याच्या करता इथं बैठक आयोजित केलेली होती.
प्रतीक्षा, प्रतीक्षा.
इतर पण काही जिल्ह्यांच्या करता सातारा असेल, माढा असेल, नाशिक असेल, असे काही लोक आम्हाला भेटायला येणार आहेत. काही जण आलेली पण आहेत, त्यांना भेटणार आहे. आणि त्याच्यानंतर आज लग्नाची पण मोठी तीथ आहे, तिथंही 3-4 ठिकाणी आम्हाला जायचं आहे. अशा प्रकारचा माझा तो कार्यक्रम आहे. आम्ही महायुतीचे जास्तीत जास्त उमेदवार हे महाराष्ट्रात कसे निवडून जातील त्याकरता आम्ही आमच्या प्रयत्न आखणी करतोय, आमच्या पद्धतीनं नियोजन करतोय, आमच्या पद्धतीनं कार्यकर्त्यांना आणि मतदारांना आव्हान करतोय.
माढा आज तीन बैठक आहेत. माढाचं क्लिअर आहे समजा. साताऱ्याचं वेगळे वेगळे व्हर्जन्स येत आहेत. तिकडे रणजित नाईक निंबाळकर म्हटले की छत्रपतींना देणार हे ठरलंय, असं बरेच जण म्हणजे महायुतीतले.
नाही का, प्रत्येकाने काय बोलावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. आम्ही आमच्या सगळ्या लोकांशी चर्चा करतोय. वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या, आता तुम्हीच लोकांनी बातम्या चालवलेल्या होत्या की राष्ट्रवादीला 3च जागा दिल्या, त्या दादांत खोट्या बातम्या दिल्या जातात. तुम्हीच तुमची विश्वासार्हता कमी करता ज्या चॅनलनी दाखवलं ते.